चला तर सुरू करूया आजचे बातमीपत्र. आजची पहिली बातमी येते आहे ती ओबीसी आरक्षणासंदर्भात. मंत्री छगन भुजबळ यांनी पाठवलेल्या समता परिषदेच्या शिष्टमंडळाने आंदोलक प्राध्यापक हाके यांची भेट घेतली आहे. वडीगोद्री येथे यांनी भेट घेतली आणि या दरम्यान प्राध्यापक हाके यांच्याशी चर्चा देखील झाली आहे. या संदर्भात सविस्तर बातमी अशी की ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी वडीगोद्री येथे प्राध्यापक लक्ष्मण हाके व त्यांचे सहकारी नवनाथ वाघमारे यांनी उपोषण सुरू केले आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार आज अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे, बाळासाहेब कर्डक, प्रदेश चिटणीस समाधान जेजूरकर यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची भेट घेत पाठिंबा दिला आहे. ओबीसी आरक्षणाच्या बचावासाठी राज्यात विविध ठिकाणी आंदोलन सुरू आहेत. जालना जिल्ह्यातील वडीगोद्री येथे मागासवर्ग आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह नवनाथ वाघमारे हे उपोषण करत आहेत. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तसेच नाशिक जिल्ह्याचे माजी पालकमंत्री छगन भुजबळ यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यासह आंदोलकांची फोनवरून चर्चा केली. त्यानंतर त्यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या शिष्टमंडळाने आज वडीगोद्री येथील आंदोलनस्थळी प्राध्यापक हाके यांच्यासह सहकाऱ्यांची भेट घेतली आहे.